नमस्कार मित्रांनो, ज्याची सगळ्यांना अखेर घाई होती, अखेर तेच मुंबईमध्ये घडलं. मुंबई सह महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांची महापौर पदाची सोडत आली अखेर बाहेर. बघूया मुंबईसह महाराष्ट्रात 29 महापालिकांमध्ये कशा प्रकारच्या, कोणत्या कॅटेगरीचा, कोणत्या प्रवर्गाचा होणार महापौर. मुंबईत ठाकरेंचा विजय. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? मुंबईसह महाराष्ट्रातील 29 महापालिकांचा बघूया निकाल आणि त्याबद्दल कोणत्या प्रवर्गासाठी सुटली आहे महापौर पदाची जागा. मुंबईसह सगळीकडेच जल्लोष, तर भाजपने अखेर केला एक शिंदेचा करेक्ट कार्यक्रम. तेव्हा बघूया मुंबईसह महाराष्ट्रात किती आहेत कोणत्या महापालिकेचे प्रवर्ग. मित्रांनो, मुंबईसह अनुसूचित जमाती महाराष्ट्रात 3 जागा सुटणार आहेत. अर्थात SC कॅटेगरीला अनुसूचित जमातीसाठी एक महापालिका सुटणार आहे. ST कॅटेगरीसाठी एक महापालिका 29 मधली. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग OBC साठी महाराष्ट्रात सुटणार आहेत 8 जागा. या सोडतीमध्ये 29 महापालिकांपैकी सर्वसाधारण महापालिका खुला प्रवर्ग यांच्यासाठी सुटणार आहेत 17 जागा. आता बघूया सुरुवातीला कोणत्या महापालिकेला कोणता प्रवर्ग आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी सुटली आहे ST प्रवर्गासाठी जागा. यामुळे इथे आता ST प्रवर्गाचा महापौर होण्यास जागा मोकळी झाली आहे. त्यानंतर ठाणे महापालिकेचा प्रवर्ग, ठाणे एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ला ठाणे महापालिकेत SC प्रवर्गासाठी ही जागा सुटलेली आहे. त्यानंतर जालना महापालिका देखील SC प्रवर्ग अर्थात अनुसूचित जाती यासाठी हा प्रवर्ग सुटलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची महापालिका आहे लातूर महापालिका. लातूर महापालिका देखील SC प्रवर्ग अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी ही जागा सुटली आहे. त्यानंतर पुढची महापालिका आहे पनवेल महानगरपालिका. पनवेल महानगरपालिकेवरती भाजपची सत्ता आहे. या ठिकाणी OBC प्रवर्ग सुटलेला दिसतोय. त्यानंतर पुढची महापालिका आहे मित्रांनो उल्हासनगर महापालिका. उल्हासनगरमध्ये देखील OBC प्रवर्ग सुटल्यामुळे एकनाथ शिंदेना इथे मोठं यश मिळताना दिसतंय. त्यानंतर पुढची महापालिका इचलकरंजी महापालिका. इचलकरंजी महापालिका देखील OBC प्रवर्गासाठीच ही महापालिका सुटलेली आहे. त्यानंतर पुढची महापालिका चंद्रपूर महापालिका. चंद्रपूर महापालिकेवर देखील OBC प्रवर्ग, OBC साठीच चंद्रपूर महापालिका पुन्हा एकदा सुटल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर पुढची महापालिका कोल्हापूर महापालिकेसाठी OBC प्रवर्ग. कोल्हापूर महापालिकेत सध्या सत्तेच्या खूप मोठ्या गंभीर चर्चा आहे, तिथे मात्र OBC प्रवर्ग. जळगाव महापालिकेमध्ये देखील OBC प्रवर्गासाठी ही महापालिका सुटल्याने भाजपला इथे मोठा धक्का बसल्याची चर्चा सुरू झाली आहे. अहिल्यानगर महापालिकेत भाजपला मोठा झटका. इथे OBC प्रवर्ग इतर मागास प्रवर्ग यासाठी ही जागा सुटलेली आहे. त्यानंतर पुढची महापालिका अकोला महापालिकेमध्ये, अकोला महापालिकेत ओबीसी प्रवर्गासाठीच ही महापालिका सुटल्याचं सध्या तरी जाणवतंय. आता मुंबईला नेमकी कोणती जागा ते बघूया. धुळे महापालिकेमध्ये सर्वसाधारण महापालिकासाठी धुळे मनपा सुटलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची महापालिका येते मालेगाव महापालिकेवरती. मालेगाव महापालिकेमध्ये इस्लाम पार्टी किंवा शिंदेगट इथे स्थापन करेल, परंतु इथे सर्वसाधारणसाठी जागा सुटली आहे, खुला सर्वसाधारण. त्यानंतर भिवंडी महापालिका, भिवंडी महापालिकेत देखील काँग्रेस सत्ता येणार असून इथे सर्वसाधारण खुला या जागासाठी इथे महापालिका सुटली आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिका, पुण्यावरती भाजपचं वर्चस्व, इथे मात्र सर्वसाधारणच खुला महिला इथे सुटली आहे. त्यानंतर अमरावती महापालिका, अमरावती महापालिकेत मात्र सत्तेच्या चाव्या कुणाकडे अजून स्पष्ट नाही, मात्र सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी इथे आरक्षण सुटलंय. मालेगाव महापालिकेसाठी सर्वसाधारण खुला, पुन्हा एकदा याच भागात इस्लाम पार्टीचे इथे महापौर होऊ शकतो. त्यानंतर पुणे महापालिकेची चर्चा राज्यात जोरदार होती. पुणे महापालिकेत भाजपने निर्वाध वर्चस्व सिद्ध केलंय. इथे देखील सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी जागा सुटलेली आहे. वसई विरार महापालिका, वसई विरारमध्ये देखील सर्वसाधारण वर्गासाठीच इथे खुल्या वर्गासाठी जागा सुटलेली आहे. त्यानंतर मीरा भाईंदर महापालिका, मीरा भाईंदरमध्ये देखील सर्वसाधारणच खुला प्रवर्ग सुटल्याने भाजपाचा मात्र इथे खूप मोठा घाम फुटलाय. त्यानंतर नागपूर महापालिकेत भाजपची सत्ता, या भागामध्ये खुला सर्वसाधारण महिला या जागेवरती सुटल्याने सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे. त्यानंतर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर महापालिकेत देखील सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी जिथे जागा सुटलेली आहे. त्यानंतर पुढचे येथे महापालिका सोलापूर महापालिकेमध्ये सर्वसाधारण महापालिका, इथे देखील खुला प्रवर्ग, सोलापूरला खुला प्रवर्ग सुटला आहे. त्यानंतर नांदेड महानगरपालिकेमध्ये देखील खुला सर्वसाधारण महिला सुटलेला आहे. नांदेड पुन्हा एकदा खुला प्रवर्ग. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची चर्चा जोरदार सुरू होती. या भागात देखील सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठीच इथे जागा सुटलेली आहे. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेनंतर पिंपरी चिंचवड मनपा सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी चिंचवड सुटलेली आहे महापालिका. मित्रांनो, पुढे बघूया. सांगली महापालिका सर्वसाधारण म्हणजे खुलाच प्रवर्ग, सांगलीमध्ये देखील खुला प्रवर्ग सुटल्याची चर्चा आहे इथे. त्यानंतर पुढची महापालिका मुंबई महापालिका, याकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. मुंबईमध्ये देखील सर्वसाधारण महिला प्रवर्ग सुटल्याने आता उद्धव ठाकरे यांच्या आशा मात्र इथे सगळ्या संपलेल्या आहेत. अशा प्रकारे या महाराष्ट्रातील 29 महापालिकांमध्ये आरक्षण सुटल्याने आता कोणत्या पक्षाचा महापौर होणार हे आपल्याला पुढच्या 2 दिवसात स्पष्ट होईल. मुंबईच्या आरक्षणावरती मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आक्षेप घेतल्यामुळे आता तिथे पुन्हा होणार का, आता हे पाहावं लागेल. म्हणून यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.